हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? उशिरा झाला बरं का तसा व्हिडिओ काढायला. भाऊ बहिणींना काय झालं, मसाले भात टाकलाय मी शिजायला. गेलो होतो बाजार आणायला, कारण की घरात मंडई ही काहीच नव्हती. म्हणजे काय ते मंडई होती पण किराणा नव्हता आणि हातात माझ्या बांगड्या पण नव्हत्या, त्यामुळे मी ही बांगड्या भरून आली. कशा वाटल्या तुम्हाला सांगा, चांगल्या वाटतात का बांगड्या हातात? असे भरले ते बांगड्या. चॉकलेटी कलर आहे आणि हिरव्या अशा पद्धतीनं भरले ते. त्याला मसाला पण नाही, म्हणजे चटणी पण नाही. चटणीचा बी बाजार आणलाय मी. तर हे आहे तेजपत्ता, हे आणलाय 2 छटाक खडा मसाला. त्यात भरपूर मसाला आहे बरं का. खोबरं 340 रुपये किलो झालंय खोबरं. खोबरं तर मैदळ महाग झालंय, काय तुम्हाला सांगायचंय. म्हणून अर्धा किलो आणलं, कारण की 1 किलो मसाल्याला अर्धा किलो खोबरं भरपूर झालं, त्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा किलो खोबरं. पावशेर धने, हे आणलं ते पावडरचा डबा 10 रुपयावाला आहे तर 10 रुपयावाला आणलं म्हणजे आपलं बरं पडतं. आणली हळदीची पुडी आणि मसाल्या टाकायचा आहे. त्याला कसलं फुलं म्हणते ते काय माहिती बाय, सांगा मला ह्याला काय म्हणते. कसलं काळं फुल.
हे आहे दगडी फुल. हे काय? हा बाई असं. मी आणला एक ब्रश अविनाशला. तेल नव्हतं डोक्याला लावायला म्हणून तेलाची बाटली आणली. 65 रुपयाला एवढी एवढी बाटली तेलाची. बाजार आणाय गेलो जी पाऊस जी लागला, काय तुम्हाला सांगायचं, मैदळा पाऊस. मी आणलाय शाबू. मी घेतलं तर पोहे, कच्चं पोहे. कधी कधी आपलं बरं पडतं पोहे करायला. मैदळा पाऊस भावा बहिणीने, पावसात भिजून आलो आम्ही, काय तुम्हाला सांगायचं. मी आणली फेरान घरकोट. हे आणले कॉलगेटच्या टुपा. एकदाच बाजार तेलाचा डबा पण आणलाय मी. आता तिथे तेलाचा डबा आहे आणि गव्हाचं पोतं घेऊन आली आहे. निरम्याचा एक थोडा. शॅम्पूची माळच आणली.
लोणच्याची एक बरणी आणली बरं का. मसाले भाती केल्यानंतर ना लोणच्यावर खाल्ल्यावर लय भारी लागतं. दिवाळीत पाऊस पडायला लागलाय भाऊ बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं. तुमच्याकडे आहे का पाऊस? हे आणलं कपड्याचं साबण 6 सरगम. हे आणलं भांड्याचं साबण. 10 आणले तर 50 रुपयाचं. आणलं बिस्किट जिम जम, मायडेला आवडतं म्हणून आणलं ते ही बिस्किट पुढं. आता मायरू गेली तिकडं तिच्या मामाच्या गावाला. आणि सुहाना एव्हरेस्ट. शेंगदाणे आणले 1 किलो, शेंगदाणे लागतातच.
पावसाने सगळं भिजले तांदूळ हे. हे आणले तर 3 किलो तांदूळ इंद्रायणी, म्हणजे कोलम, एकदम बारका कोलम. सगळे केस पिकले ते माझे भावा बहिणीनं, म्हणून आणली मेहंदी. लय दिवस झाले मेहंदी लावायची, मेहंदी लावायची, कशा त्याला टायमच भेटला नाही. जांभळ्या यायला लागल्या ते. दोन लाल घ्या, दोन काळ्या आणले तर करदोडा. त्याला आलोय आता पावसात भिजून, केला मसाले भात टाकलाय शिजायला. पावसामुळं लाईट बी सारखीच जाते भाऊ बहिणी, काय सांगायचं. पण आता दिवाळीत कधी पाऊस असतो का सांगा तुम्ही मला. दिवाळीत सुद्धा पाऊस पडायला लागलाय, म्हणजे काय अक्कल आउट व्हायचं काम आहे का नाही. त्याला तुमचे झाले असतील जेवण. जेवण काय काय खाल्लं कोणी बेत नक्कीच सांगा मला. आमचं तर काय नाही, आता करायचं आहे जेवण आम्हाला बी. भात शिजला की मग खायचं. सकाळी केला होता आव्यानं भात, आता केला मी, कारण की यायला उशीर झाला ना त्यामुळं. चला मग ह्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. एवढा आणलाय बाजार.